Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Dharashiv लोकसभा मतदारसंघात बंजारा समाज आक्रमक होताना पाहायला मिळत असून ओमराजे निंबाळकर आणि अर्चना पाटील या दोन्ही उमेदवारांनी स्वतःच्या स्वार्थासाठी जिल्हा विकास कामांपासून दूर ठेवला असा आरोप समनक जनता पार्टीच्या वतीने करण्यात आला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
आहे. आज रोजीपर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये, इतर जिल्ह्याचं न बोलता धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही घराणेशाही चालू आहे ते घराणेशाही आपण पाहिली. आपापसाचे जे काही भा भेदभाव आहेत, जे काही वाद आहेत, त्या वादाचं त्यांनी राज त्या वादाला राजकीय स्वरूप देऊन जिल्ह्यातील सर्व शोषित बहुजन वंचितांना त्या तावडीत घेऊन त्याचा राजकीय उपभोग घेत आहेत ते लोक. हे घराणेशाही कुठेतरी थांबली पाहिजे. आणि तुम्ही पाहताय धाराशिव जिल्ह्याचा एकंदरीत विकास कामाचा जर आराखडा आराखडा आपण पाहिलं, अनेक तांडे वाडे वस्ती जे काही मागास वर्ग आहे ते तर आणखी अजून पण रस्ते नाहीत, विद्यार्थ्यांना जायला बसेस नाही आहेत, विद्यार्थ्यांना जायला रस्ते नाही आहेत, पाऊस पाण्यासाठी भटकंती करावी लागते. आत्ता जर तुम्ही पाहिलं धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन बघा तुम्ही तांड्या वाड्या वस्त्यामध्ये, अहो मला एवढंच सांगायचं आहे, एखाद्या गावापासून जर तांड्याला रस्ता फुटलं आणि ते रस्ता जर कच्चा असेल तर शंभर टक्के समजायचं पुढं तांडा आहे. गावचं एक गाव दिसलं तर छोटंसं तीन व वस्तीचं जरी गाव असेल, तीन घराचं, तिथंपर्यंत रस्ता आहे. मग तांड्यातल्या गोरबंजार बांधवांनी, शोषितांनी, वंचितांनी, पीडितांनी, बहुजनांनी काय पाप केलंय? मग याचं तुम्ही शोषण आता अशा पद्धतीने जर करत असाल तर तुमची घराणेशाही शंभर टक्के आम्ही संपुष्टात आणणार म्हणजे आणणार. गोरसेनेच्या वतीनं आम्ही समनक जनता पार्टीला पाठिंबा दिलाय. आज तुम्ही सर्वसाधारण जनतेला जाऊन विचारा, प्रत्येक गावामध्ये आम्ही फिरतोय. मी मागच्या पंधरा वर्षापासून समाजकार्य करतोय, चळवळीचं एक घटक आहे आणि गावामध्ये फिरत असताना मी पाहतोय प्रत्येक घटकाचं, प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक मतदाराचं म्हणणं आहे की बाबांनो आत्तापर्यंत आमचं खूप मोठं शोषण झालेलं आहे आणि राजकीय सत्ताधारी जे काही प्रस्थापित लोक आहेत त्यांनी आमचं शोषण केलं आहे आणि तुम्ही यांना पर्यायी व्यवस्था द्या, त्यांनी आम्हाला हात जोडतात. म्हणून आम्ही समनक जनता पार्टी उभारली राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संपतभाऊ चव्हाण यांच्या माध्यमातून.
अ, काही बंजारा समाज जे आहे सत्ताधारी पक्षामध्ये आहे, त्यांना काय आव्हान करणार आहात?
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात आहात इथून पुढे तुम्ही मरेपर्यंत राहा, आम्हाला घेणं देणं नाही आहे. पण ज्या समाजानं तुम्हाला नेतृत्व दिलं, ज्या वंचितांना, ज्या बहुजनांना, ज्या उपेक्षितांना तुम्हाला स्वतःचं नेतृत्व तुम्हाला दिलं, तुमच्या झोळीमध्ये टाकलं, तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा. आणि तुम्ही जर त्याचा उपभोग वेगळ्या मा माध्यमातून घेताय आणि त्या समाजाला कुठेतरी वेठीस धरताय आणि त्या समाजाला एखाद्या राजकीय नेत्याच्या प्रस्थापिताच्या ज्यांना सत्तेचं माज आले अशा लोकांच्या पायदळी तुम्ही टाकताय आमच्या समाज बांधवांना, मग हे कुठेतरी अन्याय आहे आणि याची याची परतफेड तुम्हाला करावी लागणार शंभर टक्के.
एकंदरीत इथलं जे राजकारण आहे, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील, यांना कशा पद्धतीने तुम्ही पाहता?
आता ह्याच्याबद्दल मी नाही सांगणार, याच्याबद्दल उद्या येणाऱ्या लोकसभेला सात मेला जनता सांगाल, दुनिया सांगाल, धाराशिव जिल्ह्याचे मतदार बंधू सांगतील. कारण का आता तुम्ही दोन घराण्याबद्दल सांग विचारताय मला, माझं स्पष्ट मत आहे आणि मी समाज बांधवाकडूनच बोलतोय, मी व्यक्तिगत माझं म्हणणं नाही आहे. मला एक प्रश्न आहे इथल्या सत्ताधाऱ्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांना स्वतः उमेदवारांना, जे प्रस्थापित लोक आहेत त्यांना सांगायचं आहे, तुमचे जे काही भेदभाव आहेत, तुमचे जे काही भांडणं आहेत, हे भांडणं तुम्ही धाराशिव जिल्ह्यातल्या मागासलेल्या घटकासाठी केलं आहे का तुम्ही एखाद्या गावाच्या रस्त्यासाठी केलं आहे का पाण्यासाठी, शैक्षणिक आर्थिक सुविधा ज्या आहेत त्या सुविधेबद्दल तुमचं आम्हाला भांडणं कुठं दिसलं नाही. तुमचं भांडणं तुमचं वैयक्तिक आहे आणि त्या भांडणाला तुम्ही राजकीय स्वरूप देऊन तुम्ही गोरगरिबाचं मतदान लाटताय आणि गोरगरिबांच्या मतावर तुम्ही निवडून येताय आणि तुमचे घरं तुम्ही बलाढ्य करताय, मग तुमची घराणेशाही आता टिकणार नाही.
त्यासाठी सर्वांना मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये यांची आपल्याला जागा दाखवायची आहे. त्याच्यासाठी आपण समनक जनता पार्टी माध्यमातून आज आपण पूर्ण ताकदीने लढतोय. आपण शंभर टक्के जिल्ह्याच्या विकासासाठी आपण तत्पर राहू.
एकंदरीत विरोधकांचं जे मत आहे, अर्चना पाटील असेल, ओमराजे असेल, यांच्यामधली जी लढत आहे विकासाच्या मुद्द्यावरती बोललं जातं, विकास केला असा एकमेकावरती आरोप केले जातात, याकडे कसं पाहता तुम्ही?
जनतेला माहीत आहे विकास कुठं झाला आहे. ते बोलतात विकास केला, काय केला विकास? फोन फोन लावणे, फोनावर एकमेकाला बोलणे, फोनाशिवाय काही नाही. यांचा विकास फक्त त्यांच्यापुरता आहे, जनतेसाठी काहीही नाही.
बंजारा समाजाचे काही असंख्य लोक जे आहे ह्या यांच्या सोबत आहे, त्यांना काय आवाहन करणार?
बंजारा समाजाचे जे राजकीय आमचे लोक आहेत या लोकांना एकच सांगू इच्छितो आम्ही आमच्या थ्रू, या बंजारा समाजाचं नाही बोलत आहेत, पण बाकी इतर समाजाची पण लोक आहेत जे की या पक्षाची गुलामगिरी करत आहेत, जे की रोज जाऊन त्यांच्या सतरंजा उचलण्याचं काम करत आहेत. ते सतरंजा उचलण्याचं बंद करा आणि स्वाभिमानानं जगायला शिका. या कुठेतरी कुठला तरी आपला प्रश्न सुटेल ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. पण तुम्ही स्वतःचं काय स्वतः समाजाला सोडता, बाकीचं आपल्या स्वतःचं बघताय, ते स्वतःचं नाही बघत, फक्त तुम्हाला काय कामात येतात त्यांनी सतरंजा उचलायचं आणि त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्या लाचगिरी करताय. ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या आणि या ठिकाणी समनक जनता पार्टीला तुम्ही साथ द्या. निश्चित समनक जनता पार्टी तुमचा विचार करेल.
सत्याहत्तर वर्षामध्ये सतरा वेळेस लोकसभेचं इलेक्शन झाले, लोकप्रतिनिधी निवडून गेले, एकही लोकप्रतिनिधीने आमच्या समाजाचा प्रश्न उचललेला नाही. ह्या सर्व सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही यावेळेस आमच्या समाजाकडून समनक जनता पार्टीच्या वतीने उमेदवार आम्ही उस्मानाबाद लो धाराशिव मतदारसंघामध्ये देत आहोत आणि पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू.
बंजारा समाजाने उमेदवारी दिल्याने ह्या राजकारणाच्या धाराशिव जिल्ह्यामधील ओमराजे असतील, अर्चना पाटील असेल, नक्कीच यांची डोकेदुखी वाढताना पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश राठोडसह आयुष शेख, N T V news Marathi, Dharashiv.